नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, महाराष्ट्राचे ज्येष्ठ राजकारणी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharadpawar हे कधी चुकले असं तुम्ही कधी ऐकलं आहे का? म्हणजे sharadpawar यांचे विरोधक सातत्याने बोलतात की sharadpawar चुकले, पण मित्रांनो, sharadpawar यांच्या प्रेमात पडलेली मीडिया किंवा sharadpawar यांचे जवळचे सहकारी किंवा काँग्रेसचे नेते किंवा अगदी पवारांना सर्वस्व मानणारे यांनी कधी sharadpawar चुकले हे म्हटलं आहे का? किंवा तुम्ही त्यांच्याकडून sharadpawar हे चुकले आहेत असं कधी ऐकलं आहे का? नाही ऐकलं. आणि मग sharadpawar स्वतःच त्याची कबुली देणं हे तर दुरापस, म्हणजे sharadpawar हे कधी चुकीचे नसतात, भले त्यांचा निर्णय कोणताही असो किंवा त्यांनी जी राजकीय चाल केली ती कोणतीही असो, sharadpawar हे नेहमी बरोबर असतात आणि त्यांच्या चुकीच्या चालीतही राजकारण असतं हेच आपल्या माती आतापर्यंत बिंबवलं होतं. सातत्याने आपल्याला हे सांगितलं गेलं की sharadpawar हे जरी चुकीचे असले तरी त्यात राजकारण असतं आणि कालांतराने sharadpawar हे बरोबर ठरतं. हे आजपर्यंत आपण अनुभवलंय. माझ्यापेक्षा मोठ्या वयाचे माझे प्रेक्षक आहेत, त्यांनी पण हे अनुभवले असेल. पण मित्रांनो, कसं आहे, वेळ आता बदलली आहे, काळ बदलली बदललाय आणि त्यामुळे sharadpawar हे देखील चुकतायत हेही आता ऐकायला यायला लागले. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर खुद्द sharadpawar यांनीही कबुली दिली आहे की हो, मी चुकलो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भाजपमधून आलेले नेते eknathkhadase यांना स्थान देणं ही आपली चूक होती अशी कबुली खुद्द sharadpawar यांनी दिलेली आहे. आता ही चूक पवारांना कधी कळली, तर ज्या वेळेस eknathkhadase यांनी ठरवलं की आपण आता परत भाजपत जायचं, त्यावेळेस पवारांना ही चूक उमजली. आणि पुण्यात म्हणे काहीतरी बैठक झाली कार्यकर्त्यांची, त्या बैठकीत sharadpawarांनी आपल्या या चुकीची कबुली दिली. आता ही जी चुकीची कबुली दिलेली आहे ही पुन्हा जाहीररित्या दिलेली नाहीये मित्रांनो, ही आपल्या कार्यकर्त्यांमध्ये दिलेली आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी हे मीडियाला सांगितले. पण एक बरं झालं मित्रांनो की sharadpawar हे देखील चुकतात हे आता आपल्याला उम-, उमजलंय.
तसं बघायला गेलं तर शरद पवार यांचं संपूर्ण राजकारणच चुकीचं होतं असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. शरद पवार यांनी पुलोदची स्थापना केली, वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांनी मुख्यमंत्री पद मिळवलं, ती देखील त्यांची एक मोठी राजकीय चूक होती. त्यावेळेस शरद पवारांनी घाई केली नसती तर आज परिस्थिती खूप वेगळी दिसली असती. कदाचित वसंतदादांनंतर त्यांचा मुख्यमंत्री पदासाठी नंबर लागला असता, पण पवारांना घाई आणि त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी पुलोदची स्थापना केली आणि आपल्याकडे मुख्यमंत्री पद मिळवलं. पण ते ती जी स्थापन केलेली पुलोद ही किती दिवस टिकली, किती वर्ष टिकली, किंवा ते जे मुख्यमंत्री पद होतं ते किती दिवस टिकलं, ते फार काळ शरद पवारांना अनुभवता आलं नाही, हेही सत्य आहे. आणि त्याच वेळेस शरद पवार चुकले हे स्पष्ट होतं. पण मित्रांनो, शरद पवार तेव्हापासूनच जे काय करतात त्यामध्ये राजकारण शोधलं जातं आणि मीडिया आपल्या माती ते सातत्याने मारत राहत. आता ती जी पुलोद स्थापन केली होती ती नंतर शरद पवार यांनी डिझॉल्व्ह केली आणि ते पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. आता ती जर डिझॉल्व्ह करायची होती तर मुळात पुलोद ही स्थापनच का केली हा प्रश्न आहे. म्हणजे तीही त्यांची चूक होती की पुन्हा काँग्रेसमध्ये जाणं, पुलोद स्थापन करून पुन्हा काँग्रेसमध्ये जाणं हे देखील ही देखील त्यांची चूक होती. आता पुन्हा काँग्रेसमध्ये गेले मित्रांनो, शरद पवार हे पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, त्यांना मुख्यमंत्री पदही मिळालं, पण ते पद काही त्यांना फार टिकवता आलं नाही. पाच वर्ष मुख्यमंत्री पदावर पवार काही कधीच राहिले नाही. आणि राजीव गांधींच्या हत्येनंतर ज्या वेळेस संधी होती काँग्रेसमध्ये पुढे जाण्याची, कदाचित त्यावेळेस पवार काँग्रेसमध्येच राहिले असते तर मुख्य पंतप्रधानही बनू शकले असते. पण तिथेही त्यांनी चूक केली आणि सोनिया गांधी यांच्या विदेशत्वाचा मुद्दा उपस्थित करून शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची वेगळी चूल मांडली. त्या ठिकाणी जर शरद पवार शांत राहिले असते तर कदाचित मनमोहन सिंग यांच्याऐवजी ते पंतप्रधान नक्कीच बनू शकले असते. पंतप्रधान बनण्याचं स्वप्न पवारांचं पूर्ण झालं असतं, पण नाही, त्यांनी वेगळी चाल रचली आणि त्या चालीमध्ये मित्रांनो sharadpawar यांचं पंतप्रधान पद गेलं. आता सोनिया गांधी यांच्या विदेशत्वाचा मुद्दा घेऊन sharadpawar त्यांच्यापासून लांब गेले, पण पुन्हा त्यांच्याच काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी करून शरद पवारांनी पुन्हा चूक केली. आणि ती चूक अशी होती मित्रांनो की त्यांना आपल्या पुतण्याला मुख्यमंत्रीही करता आलं नाही. एका विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जास्त जागा होत्या, पण तरीही मुख्यमंत्री पद त्यांना काँग्रेसलाच द्यावं लागलं. आता ही चूक नव्हती का? कदाचित पवारांनी आपल्या पुतण्याला ते विचारलं नसावं, पण पुतण्याने ते सांगितलं की ती चूक होती. पण पवार मात्र आपली ती चूक झाली असं हे मान्य करायला तयार नाही. आता त्यानंतर मित्रांनो की भाजप सत्तेत आलेला आहे आणि दोन हजार चौदा मध्ये भाजप सत्तेत आलेला आहे, त्यावेळेस भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला पवारांनी. आणि त्यामुळे झालं काय, तर ते तत्कालीन शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना हीच भाजप सोबत सरकारमध्ये आली आणि पवारांनी जे केलं, तात्काळ पाठिंबा देऊन टाकला, ती त्यांची चूक होती. कदाचित तो पाठिंबा दिला नसता तर त्याच वेळेस पवार शरद शिवसेनेसोबत वेगळा घरोबा करून सरकार स्थापन करू शकले असते. पण ती चूक होती आणि ती चूक पवारांना त्यावेळेस उमजली नाही. त्यानंतर मित्रांनो दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांच्या सोबत पवार गेले आणि त्यांना कोणताही अनुभव नसताना मुख्यमंत्री केलं. आणि परिणाम काय झाला मित्रांनो, त्याच शरद पवारांना सांगावं लागलं की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस केवळ अडीच दिवसच मंत्रालयात गेले. म्हणजे ज्यांना मुख्यमंत्री केलं ती व्यक्ती ही मुख्यमंत्री म्हणून कार्यरतच राहू शकली नाही. मग उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवणं ही शरद पवारांची चूक नव्हती का? पण नाही, तेही ती आपली चूक होती असं पवारांनी प्रांजळपणे कबूल केलं नाही, प्रांजळपणे कबूल केलं नाही. त्यानंतर भाजप सोबत सरकार स्थापन करण्याची संधी होती, हे मी नाही मित्रांनो, तर त्यांचे पुतणे अजित पवार वारंवार सांगतात की संधी होती, पहिला जो येईल तो त्याचा मुख्यमंत्री अशी संधी होती, पण पवार गेले नाहीत आणि ती खरी मोठी चूक होती पवारांची. त्यामुळे पुतण्या नाराज झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की पवारांनी स्थापन केलेली राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगली.
फुटली आणि आज मित्रांनो पवार बारामतीची सीट वाचवण्यासाठी देखील रानोमाळ फिरतायत. मग ती चूक नव्हती का? पवारांनी आज आपली चूक कबूल केली आहे की खडसेंना राष्ट्रवादी पक्षात घेऊन मी आपण चूक केली. पण या सगळ्या चुका पवारांना मान्य आहेत का? त्या चुकाच होत्या आणि जर त्या चुका टाळल्या गेल्या असत्या तर आज वेगळंच चित्र दिसलं असतं. कदाचित पवार माजी पंतप्रधान म्हणून निवृत्त झालेले दिसले असते. कदाचित पवारांचा पक्ष हा स्वबळावर राज्यात सत्तेत आहे हे दिसू शकलं असतं आणि बऱ्याच गोष्टी शक्य होत्या. पण पवार कायम चुका करत राहिल्या आणि पवारांच्या या चुकांवर मीडिया मात्र पवारांचं राजकारण म्हणून पांघर पांघरून घालत राहिली आणि पवार त्यातच मशगूल राहिले. आणि आज ज्या वेळेस हातात काही उरलं नाही त्यावेळेस पवार म्हणतायत की माझी चूक झाली. पण मित्रांनो, चूक मान्य करायला एक योग्य वेळ असते. ती योग्य वेळ मात्र आता पवारांच्या हातात नाहीये. आता पवारांच्या हातात ती वेळ नाहीये आणि त्यामुळे मान्य केलेल्या या चुकीचा परिणाम काहीही होऊ शकत नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.